नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Rushal Koliवर. आणि मागच्या व्हिडिओत बघितले तुम्ही, आपल्याला चिवणी भेटलेली ती भरपूर चिवणी भेटलेली उदवाण्याची. आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या चिवण्याचं कालवण बनवू आणि फ्राय वगैरे बनवू. तर चिवण्यांची रेषे बघूया कशी होते आज, तर बघूया. चला तर मित्रांनो चिवणी उपटून घेऊया. कवटाची निघली नाही,
हा दोन निघले.
कवटाची चिवणी, पेरीची चिवणी खावला या बघ असला
हे बघ कसलं, हे बघ कसलं आहे.
एकटाच खावलाय मी आणि माझी मजा आहे.
पेरीची आहेत दिसते. पाचवा पेरीचाच आहे.
पेरी ताई
पेरीच आहे. हं?
बघ आबोली तानानली लवकर बनवाय, मस्त भूक लागली.
मग बनवते.
आत्ता चालू मित्रांनो पकडून ये जिवंत सहित. जो पेरी ताई
येऊ पेरीचाच. हे बघ.
सगळी पेरीचीच आहे थोडं नाही उदवाडीची चिवणी.
मग
चला तुम्हाला कालवण बनवताना दाखवते, तोडून झाल्यावर दाखवते संपूर्ण. झाली का पूर्ण सगळी कवटाची निघले सगळे, कवटाची सगळी आणि बॉयटा फ्रायला
कवट्याचीच. खावाला एकटा.
खावाला. तर मित्रांनो हा कालवण आला अंड्याची चिवणी आणि बॉयटा घेतली, यो पण कालवण आली फ्रायला आणि फ्रायला तर त्याच्यामध्ये हळद टाकली, मसाला,
हो. कोली मसाला आहे.
टोपशी ठेवली तापवत, एक आला कांजाला
कांजाला.
आणि तेल टाकले आता टोपशीन आईने, लसूण ठेचलेला.
पल्ली घे त्यांची सुशीला. पल्ली घे सुशीला. विशाल हे बघ टाकू शिवून.
तूच कर आता, मी करतो म्हणून टाकला एकदा
ते
कांजा आदवलाय. चला आता शिजू देतात, मिक्स करून घेऊया. आणि तवा पण तापवत ठेवला इकडं फ्रायला. आणि तिकडं कालवण आहे आपला चिवण्यांचा. आणि माझी एकट्याच्यात मजा आहे.
आता
चला तर तव्यामध्ये तेल टाकून घेतलंय. चला फ्राय टाकूया. तर फ्राय पलटी करून घेऊया आपण आता. हा कालवणात बटाट टाकले आता, उकाला पण आलाय मस्त. आणि फ्राय झाल्या ना आपल्या.
करत करू काय
आणि आपल्या फ्राय झाल्या, कालवण होऊ दे. बटाट टाकला आता शिजू दे बटाट. नाही आई बोलतो बटाट शिजू दे अजून. काय करता आता, झालं काय?
मग होईल आता.
पीठ लावतो नाही.
पीठ लावते थोडं.
चला आता कालवण झालं आपला, पीठ लावूया.
हम्म.
कसला व्हिडिओ चावला नाही.
चांगलाच.
चला आज मजा आहे माझी. चला तर इकडं जेवण वाढलं म्हणा, फ्राय आणि भात. आणि इथं कालवण पण होईल आता, झालाय. बंद करू आता गॅस, थोडा फुल ठेवलाय. चला तर आपला कालवण झालाय, गॅसवरचीच घेऊया. एक चुना पिरीची चिवणी, हा एक नंबर. बटाटे दे, बटाटे दे दोन. ते तो उडो उडो चुना तो दुसरा पावटाचा पावटाचा चुना आहे.
हा बस बस रसा टाक. आणि मित्रांनो, असा गॅसवरशी कोण कोण जेवण घेते कमेंटमध्ये सांगा. मला तर गॅसवर शीत लागते शिजल्या शिजल्या. आईच्या भाकऱ्याला लागेल टाईम आहे. कधी टाईम लागेल भाकऱ्यांना?
टाइम लागेल अजून, जेवतो.
भाकऱ्या खा तुम्ही.
लाईट ना सुशला ये.
आणि हा माझा ताट,
म्हणजे बस तू पण.
लाईटी लाव, लाईटी लाव सगळ्या मग. ठेवू ना वाटी त्यांना.
चिवणा फ्राय, बोईट.
यायला पण भरव. जेवशील परत चिमण्यांसोबत? नाही.
कोण मग संध्याकाळी परत जेवण.
तू भात लावते बघ.
नाव जेवतोच राहिले.
त्याला भरव पहिले.
हा, गरमा गरम खाऊन सांगतो कसं झालंय. मस्त झालं जेवण, एक नंबर.
नाही.
आता जेवतो, नंतर दाखवतो. पण आता जेवतो. आणि कशी व्हिडिओ वाटली कमेंटमध्ये सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझा बॉय.